नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते धुळे महानगरपालिकेच्या निर्लज्ज प्रशासनावर. मित्रांनो, धुळे महानगरपालिका प्रशासन म्हटलं तरी देखील प्रामाणिक माणसाला विटाळ होईल अशा यांच्या कर्तुती किती म्हणून काय काय म्हणून सांगावं. प्रत्येकच क्षेत्रात एक गैरप्रकार करणार, पैसे खाणार. बरं, महत्त्वाचं मित्रांनो, धुळे महानगरपालिका प्रशासनात प्रत्येक गोष्टीत भ्रष्टाचार करणारे दोन चार अधिकारी, आयुक्त, उपायुक्त, सहआयुक्त हे धुळ्याबाहेरचे असले तरी देखील 98% अधिकारी कर्मचारी स्थानिक धुळ्यातलेच. म्हणजे जो आपल्या गावाशी जिथे आपली नाळ जुडली आहे त्याच्याशी जो प्रतारणा करतो, हे किती नीच कर्मचारी असतील. काशीच्या पलीकडचे असे अधिकारी, त्यांना वारंवार हे सांगितले गेले की आपण आपल्या गावाच्या विकासाआड येत आहोत केवळ आपल्या स्वार्थासाठी म्हणून, हे कुठेतरी बंद व्हायला हवं. अनेक कार्यशाळा झाल्या गेल्या 20-25 वर्षात माझ्यासमोर, जिथपासून मी बघतोय. प्रत्येक कार्यशाळेत हे इथले जे स्थानिक रहिवासी आहेत, अधिकारी कर्मचारी नक्की उपस्थित असत. त्यावेळेस आम्हाला असं वाटत होतं की हे नगरपालिका किंवा महानगरपालिकेसंबंधाने ज्या कोणी काही गोष्टी घडत आहेत, घडल्या आहेत, ते समजून घेण्यासाठी यांचा प्रयत्न असावा. परंतु मित्रांनो, ही मंडळी इतकी कमालीची आरामखोर होती की त्या आमच्या बैठकांमधून काय घडतं हे पाहण्यासाठी हे सगळे जमत असत. म्हणजे आता यांना काशीच्या पलीकडचेच म्हणायला हवं ना. तरी बरं याच गावात राहून, या शहरात राहून पोळी खात होते, तरी देखील यांचा निबरपणा काही कमी झाला नाही. आता जे बाहेरून येऊ घातलेत किंवा बाहेरून ज्यांना कुठे चालत नाही म्हणून जे टाकले तसे अधिकारी, काही आयुक्त होते, काही उपायुक्त होते, काही सहआयुक्त होते, काही इंजिनियर्सही होते जे बाहेरून आले होते. त्यांनी कोणतीही कसूर सूट ठेवली नाही या धुळे शहराला लुटायची. बरं, या गोष्टीवर वारंवार धुळे शहरातले प्रामाणिक नागरिक व्यक्त झाले. अगदी काहींनी समित्या बनवल्या. वर्तमानपत्रातून तर धुळे महानगरपालिकेबद्दल सातत्याने इतकं लिखाण होतंय की त्याची गिनीज बुक्स ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदच व्हायला हवी. अरे, या धुळे नगरपालिकेत संधी मिळाली की भ्रष्टाचार कर, शेण खा, याच वृत्तीचे कसे सगळे? कुणी प्रामाणिक निघू नये का? भ्रष्टाचार करायचा तो कसा चाटून पुसून खाऊन गेले. म्हणजे भ्रष्टाचार इतक्या विषयात केला आहे, त्याची जर यादी घेतली मित्रांनो तर ती यादी वाचायला, पाहायला, ऐकायला 24 तासापेक्षा अधिक काळ लागेल. त्यामुळे ठळक ठळक घटना सांगतो. रस्ते, पाणी, वीज पुरवठा जो मनपाच्या क्षेत्रात आहे त्याच्यातही बनवा बनवी. त्याच्याही पुढे जाऊन जो लोकांकडनं घरपट्टीच्या रूपात इतर ज्या गोष्टी न पुरवता त्याचा कर घेता ही निर्लज्ज माणसं, त्याचा देखील हिशोब ठेवत नाही आणि त्याची भांडाफोड होणार आहे म्हणून की काय, याच्यातल्या मोजक्या काही चोरांनी त्या पावत्यांचं रेकॉर्ड एका ठिकाणी गोळा केलं आणि जाळून टाकलं. अहो, देशातली नव्हे जगातली पहिली घटना असेल. आणि त्यांचं पाहूनच की काय मंत्रालयातल्या काही कारभाऱ्यांनी असंच त्यांना अडचणीचं ठरणारं संपूर्ण रेकॉर्ड जाळून टाकलं. म्हणजे अशा गैरप्रकाराची पायोनियर म्हणता येईल अशी धुळे नगरपालिका. बरं, या ठिकाणी येणारे जे वरिष्ठतम अधिकारी आहेत आयुक्त दर्जाचे, त्यांना वेळोवेळी माझ्यासारख्या अनेक प्रामाणिक कार्यकर्त्याने निदर्शनास आणून दिलं. समोर भेटल्यावर केवळ वेळ मारून न्यायची म्हणून एक दोन कनिष्ठ कर्मचाऱ्यांना बोलून ते झापायचे, या गोष्टी बंद व्हायला हव्यात, मला चालणार नाही वगैरे वगैरे. पण पुरे येरे माझ्या मागल्याच. तसं मी सांगितलं, यांच्या गैरप्रकारांची खूप मोठी यादी होईल. काही ठळक यादींवर मी आज बोलणार आहे.
एक महत्त्वाचा शासन निर्णय असा आहे की जेथे जिल्हाधिकाऱ्याला त्याच्या दालनात एअर कंडिशनर AC वापरायला परवानगी नाही, असा शासन निर्णय 2022चा. असं असताना या नगरपालिकेत माहिती अधिकारात मी जी माहिती मागवली, किमान 60 एअर कंडिशनर सुरू आहेत. बरं, या सगळ्या एअर कंडिशनरचा खर्च, त्याचा बसवायचा खर्च, त्याचा विजेचा खर्च या चोरांपैकी कोणीही देत नाही. तो सगळा खर्च जी या धुळ्यातली त्रस्त आणि भरडलेली जनता आहे, ते जे कर रूपाने पैसा देता त्या पैशातून हे भरता. अहो, निर्लज्जपणाचा कळस. या संबंधाने मी दोघं तिघं आयुक्तांशी बोललो. वाईट वाटतं की आयुक्त दर्जाचा माणूस ज्याला शिवीच आसडली पाहिजे, इतका कसा नालायक असू शकतो? एक दोघं आयुक्तांनी त्यांचं नाव घेतल्यावर माझ्या जिभेला विटाळ होईल म्हणून नाव घेत नाही. माझ्यासमोर त्यांचे शिपाई कम PA असता, त्यांना बोलून बोलून सांगितलं, उद्यापासून हा AC बंद करा, हा AC काढा. त्या गोष्टीला 4-5 वर्ष होऊन गेले. दरम्यानच्या काळात कोरोना आला. कोरोनामध्ये तर या चोरांनी अन्न खाल्ले नसावे बहुधा, दुसरं काय खाल्लं असेल, पण फार घाण अर्थ काढू नका. माझं म्हणणं आहे, या चोरांनी केवळ आणि केवळ पैसा खाल्ला. बरं, या संबंधाने वारंवार नगर विकास खात्याकडे, नगर विकास मंत्र्यांकडे, नगर विकास सचिवांकडे माझ्यासह अनेक नागरिकांनी, अनेक जागरूक पत्रकारांनी लेखी पुराव्यासहित तक्रारी देखील सादर केल्या. सगळे त्यांचे भोजन भाऊ, फार लांब जाऊ नका. धुळ्याच्या 4-5 किमान 6 जिल्हाधिकाऱ्यांना मी स्वतः यांच्या गैरकारभाराची पुराव्यानिशी तक्रार केली. अहो, कोणीच आधी दखलही घेतली नाही. ते यांचे लाभार्थी काय? म्हणजे विश्वास कोणाला ठेवायचा? विभागीय आयुक्तांपर्यंत मी गेलो, काहीच हालचाल नाही. माझ्या तक्रारीची उलट तपासणी करावी म्हणून या धुळे मनपालाच पत्र येतं. एवढंच नाही, एकदा राज्य माहिती आयुक्त महोदयांकडे मी तक्रार केली होती की राज्य माहिती आयुक्त नाशिक खंडपीठ आयुक्त महोदयांनी जे आदेश काढले की या संबंधाने तुम्ही माहिती अद्यापही दिली नाही, ती आता तरी द्या, असे किमान 10 प्रकरणांवर मी सन्माननीय राज्य माहिती आयुक्तांशी चर्चा करत होतो. ते मला म्हणाले, अरे आमच्या आदेशानंतरही तुम्हाला माहिती देत नाही, काय प्रकार आहे? अहो म्हटलं साहेब, हे कमालीचे भ्रष्ट आहेत. बरं, यांच्या तात्काळ इमिजिएट जे वरिष्ठ आहेत जिल्हाधिकारी, ते दखल घेत नाही. अहो त्यांनी अक्षरशः कपाळाला हात मारला. राज्य माहिती आयोग खंडपीठ म्हणजे विभागातलं सर्वोच्च अधिकारपद, त्या आयुक्त महोदयांनी आदेश देऊन देखील माहिती देत नाही. आणि ती माहिती सगळी गंभीर की नगरपालिकेचे स्वतःचे भूखंड किती, त्यापैकी मोकळे किती, त्यापैकी किती भूखंडांचं कोणाला वितरण झालंय, माहितीच देत नाही. बरं, पाणी पुरवठ्याची व्यवस्था कशी, त्याच्यासाठी लागणारं रसायन, ॲलम, तत्सम जे रसायन आहे ते कसं मागवलं जातं, काय भावाने घेता. बरं, भटके कुत्रे पकडाय संबंधात त्यांनी टेंडर काढले, त्यांनी काय कारवाई केली याची माहिती देत नाही. असे तर अनेक गंभीर विषय अनेक पत्रकार महोदयांनी घसा खरडून लिहिले, सातत्याने आज देखील लिहित आहेत. या चोरांवर काहीही फरक नाही. अहो तुम्ही समित्या करा, तुम्ही तक्रारी करा, तुम्ही आंदोलनं करा, कारण त्यांना एक निश्चित माहिती आहे, या समितीमधून, या आंदोलनामधून, या तक्रारकर्त्यांमधून काही महोदय नजीकच्या कालावधीत मनपा पदाधिकारी म्हणून, नगरसेवक म्हणून येणार आहेत आणि त्यांना आपलीच मदत लागणार आहे. ते कशाची चिंता करता? अशी एखादी कमिटी झाली पाहिजे धुळ्यात. माझं अगदी विनम्र आव्हान वजा सूचना असं आहे की ज्या कमिटीने नगरसेवक पदाची कोणतीही अभिलाषा न ठेवता केवळ मनपाच्या प्रशासनावर वचक ठेवण्यासाठी कायमस्वरूपी एक कमिटी बदलावी, त्यात कमिटीचे सदस्य बदलत राहिले तरी चालेल.
असं केल्यानेच या चोरांवर मला वाटतं वचक बसू शकेल. कदाचित त्या कमिटीला देखील न जुमानण्याच्या आयडियाच्या कल्पना हे शोधून काढतील अशी भीती आहे. मात्र धुळे मनपा संबंधी सर्वांचे सर्वच उपाय थकल्यानंतर मला असं वाटतं की अशी एखादी कायमस्वरूपी कमिटी करावी. त्या कमिटीचा मनपावर, मनपाला येणाऱ्या निधीवर, तो निधी कसा खर्च होतो, कसा वितरित होतो, या सर्व बाबींवर लक्ष देण्यासाठी अहो धुळे शहरात अनेक उच्च शिक्षित, अनेक बुद्धिमान लोक आहेत. अशा लोकांनी एक कमिटी करावी, म्हणजे जे तांत्रिकदृष्ट्या देखील अतिशय चांगल्या पद्धतीने वचक ठेवू शकतील. तरच एखाद टक्क्याने धुळे शहराच्या नागरिकांचे हाल कमी होऊ शकतात. हे म्हणणं धाडसाचं नाही होणार. किती लोकांचे नावं घ्यायची? अहो धुळ्यात अत्यंत प्रचंड बुद्धिमान लोक आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, इंजिनियर्स आहेत, सामाजिक क्षेत्रात काम करणारे मोठे मोठे लोक आहेत. या लोकांची मिळून एक कायमस्वरूपी कमिटी झाली तरच काही होऊ शकतं, अन्यथा सगळं मुसळ किरात आणि केवळ येणाऱ्या निवडणुकांपर्यंत या सगळ्या घटना ज्या आज घडत आहेत या होतील, त्याच्यानंतर सगळं शांत होईल. कारण यांच्यातलेच काही उडी मारून मनपात पदाधिकारी होतील आणि स्वतःच गैरकारभार करतो असं ते कसं म्हणतील. त्यामुळे ऑल इन वेन, सगळं मुसळ किरात जाईल असं संभवू शकतं. म्हणून आज तरी ज्या काही कमिट्या समित्या होत आहेत त्यांना माझी नम्र विनंती आहे की धुळे शहरातल्या अशा उच्च शिक्षित अनुभवी लोकांना या समितीत घ्या, अन्यथा सगळा बोजवारा उडेल, लहान तोंडी मोठा घास होईल कदाचित. मात्र धुळे शहरातला एक नागरिक म्हणून अशी सूचना करायचा माझा हक्क आहे, अधिकार आहे, असं समजून हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. मित्रांनो, माझ्या या व्हिडिओच्या अनुषंगाने संबंधाने काही तक्रारी, सूचना, प्रतिक्रिया असतील त्यांचे मी स्वागतच करीन, कारण या संबंधाने मी क्रमशः व्हिडिओ बनवणार आहे. ही केवळ सुरुवात आहे. तसेच जोडून एक विनंती, माझा हा व्हिडिओ जर आपल्याला पसंत पडला असेल, माझ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून, माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून मला उपकृत करावे हीच विनंती. मित्रांनो, येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.